पुणे महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक पक्ष स्वबळावर ही निवडणूक कशी जिंकणार यासाठी प्रयत्न करत आहे. राज्याच्या सत्तेवर जरी महायुती विराजमान असली तरी ही युती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कंटिन्यू राहील की नाही अशी चर्चा आहे. कारण प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे तयारीला लागलेला दिसतोय. पुणे महानगरपालिकेची परिस्थिती पण काही वेगळी नाहीये. भाजपकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याचं लक्षात आल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पुण्यातील सवंगड्यांना 165 जागांवर तयारीला लागण्याचे आदेश दिले आहेत. भाजपकडूनही इच्छुकांशी बोलणी सुरू झाल्याने महानगरपालिकेत महायुतीची शक्यता मावळल्यासारखीच स्थिती आहे. त्यामुळे 165 जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जुळवाजुळव करण्यास वेग आला आहे. ajit pawar यांच्या पुण्यातील शिलेदारांकडून भाजपमधील नाराजांच्या गुप्त गाठीभेटी सुद्धा सुरू झाल्यात अशी चर्चा आहे. अजित पवारांनी पुण्यातील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील घेतल्या आणि स्वबळावर लढावे लागल्यास त्याची तयारी आत्तापासूनच ठेवा असा सल्लाही दिला आहे. त्यामुळे उमेदवार देखील तितक्याच जोमाने तयारीला लागलेत. तुम्हाला काय वाटतं, खरंच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पुणे महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवणार का? या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आगामी विधानसभा निवडणुकांवर काय परिणाम होणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.